त्यांना काय माहीत नसतं. त्या अधिकारी आले का येड जाय करतो काम. काय सांगणार?
चला बाहेर घ्या पलीकडती.
श्री तुळजाभवानी माता ही चलमूर्ती आहे. वर्षातून तिला तीन वेळा निद्री निद्रा दिली जाते. आज घटस्थापनेनं तीन ऑक्टोबर पासून ते बारा ऑक्टोबर पर्यंत शारदीय नवरात्र महोत्सव होणार आहे आणि त्याची सांगता ही कोजागिरी पौर्णिमेच्या माध्यमातून अन्नदान देऊन मंदिर संस्थान साजरा करत असतो. या ठिकाणी या नवरात्र महोत्सवामध्ये देवीला विशेष अलंकार पूजा मांडल्या जात असतात. त्यामध्ये रथ अलंकार असेल, मुरली अलंकार असेल, शेषशाही अलंकार असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली भवानी तलवार असेल किंवा महिषासुराचा वध केलेला अलंकार असेल, अशा विविध विशेष अलंकारांची पूजा या नवरात्र महोत्सवामध्ये देवीची मांडली जात असते. त्याच्यामुळं हा महोत्सव तुळजापूरमध्ये वर्षानुवर्षे मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार घटस्थापनेला फार महत्व आहे, कारण की त्याच्यामध्ये गोमाता असेल, अन्न कडधान्य असतील, त्याच्यातून सृष्टी निर्माण होते. हा उदात्त हेतू घेऊन हा नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात पार पाडला जात असतो.